नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshya khaki vardi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे लसावी व मसावी. तर मित्रांनो, लसावी व मसावी अशा प्रकारचे गणिते पोलीस भरतीला जास्त प्रमाणात येत असतात. त्यासाठी आज आपण काही उदाहरणे बघणार आहोत, ते तुम्ही लक्ष देऊन बघा. तर आपण पहिला जाणून घेऊया लसावी आणि मसावीचा अर्थ. तर मित्रांनो, लसावीचा अर्थ आहे लघुत्तम सामायिक विभाजक. काय मित्रांनो? लघुत्तम सामायिक विभाजक. आणि मसावी, मसावीचा अर्थ काय मित्रांनो? महत्तम सामायिक विभाजक. काय मित्रांनो? महत्तम सामायिक विभाजक. आता आपण याच्यावरची उदाहरणे बघूया. मित्रांनो, लसावी मसावी या प्रकरणातील आपण पहिले उदाहरण बघणार आहोत. लक्ष द्या, 12 18 20 चा लसावी व मसावी किती? तर मित्रांनो, प्रथम काय करायचं आपल्याला लक्ष द्या, या संख्या आडव्या पद्धतीने मांडून घ्यायचे. 12 18 आणि 20. आता मित्रांनो, या संख्यांना कोणत्या कॉमन संख्येने, एकाच संख्येने भाग जातो? तर मित्रांनो 2 या कॉमन संख्येने या सर्व संख्यांना भाग जातो, म्हणून 2 ने पहिला आपल्याला या संख्यांना भागायचे. बेसक 12, बेनवे 18 आणि बेन 10 20. आता खाली या संख्यांना 6, 9 आणि 10 या संख्या आल्या, या संख्यांना कोणत्या कॉमन संख्येने भाग जाईल? तर मित्रांनो, इथे क्रमवार संख्या आल्यामुळे कोणत्याच कॉमन संख्येने भाग जाणार नाही. मग आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये कोणत्या दोन संख्यांना कॉमन संख्येने भाग जाईल? तर 6 आणि 9 ला मित्रांनो 3 ने भाग जाईल, म्हणून आपल्याला इथे 3 ने भागाकार करायचे. 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9 आणि 10 अशी 10 जसे तसे खाली आले. आता इथे बघा, इथे सुद्धा तसेच मित्रांनो, कोणत्या दोन कॉमन संख्येने भाग जाईल? तर 2 आणि 10 ला 2 ने भाग जाणार. बे एक बे, 3 अशी 3, बे पंचे 10. इथपर्यंत आपण आलो. आता लक्ष द्या, आता इथे 1, एकचा विषय संपला, 3, आता 5 ला 5 5 खाली. आता काय मित्रांनो, कोणत्या संख्येने भाग जाईल? 5. हे 5 इथे भाग गेला 1. इथपर्यंत आलो आता आपण. आता यामध्ये संख्या मित्रांनो आपल्याला यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लसावी आणि मसावी काढायचं आहे. तर बघा इकडे लसावी. तर मित्रांनो, इकडच्या भागातील म्हणजे डाव्या बाजूकडील सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी. आता बघा, 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. तर हा काय मित्रांनो लसावी. 3 बे दोन्ही बे त्रिक 6, 6 एक 6 12, 12 एक 12, 12 12 36 आणि 36 गुणिले 5 किती मित्रांनो? 36 गुणिले 5.
36 गुणिले 5, 5 सक्क 30 ला 0, हातचे आले 3, 5 त्रिक 15 3 18, म्हणजे हा आला आपला 180 लसावी. आता आपल्याला राहिले काय मित्रांनो? मसावी. तर मसावी बघा मित्रांनो, ज्या संख्येने एकाच संख्येने सर्व संख्यांना भाग जातो, काय सर्व संख्यांना भाग जातो त्याला मसावी म्हणतात. तर मित्रांनो इथे बघा फक्त दोन्हीच या सर्व संख्यांना भाग गेलाय. इथे गेलाय का मित्रांनो? इथे फक्त दोन संख्यांना भाग गेलाय, 10ला भाग गेला नाही. या 2 ने 12ला गेला, 18ला गेला आणि 20लाही भाग गेलाय, म्हणून 2 हा आपला काय आहे? मसावी. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक आणि लघुत्तम सामायिक विभाजक. 180 डावीकडील सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी आणि एकाच संख्येने सर्व संख्यांना भाग जातो तो म्हणजे आपला मसावी. तर आता या प्रकारच्या दुसऱ्या उदाहरणाकडे जाऊया, लक्ष द्या मित्रांनो. आता आपण दुसरं उदाहरण बघणार आहोत. 6, 9, 15, 21 आणि 24 चा lasavi आणि मसावी किती? तर प्रथम काय करायचं मित्रांनो, आपल्याला या सर्व संख्या आडव्या पद्धतीने मांडून घ्यायचे. आता बघा कट. तर मित्रांनो lasavi मसावी बद्दल आपण दुसरे गणित बघणार आहोत, लक्ष द्या. 6, 9, 15, 21 आणि 24 चा lasavi व मसावी किती? तर मित्रांनो या सर्व संख्या प्रथम आपल्याला आडव्या पद्धतीने मांडून घ्यायचे. तर लक्ष द्या, 6, 9, 15, 21 आणि 24. आता या सर्व संख्यांना कोणत्या कॉमन संख्येने भाग जातो? तर मित्रांनो 6ला 3 ने भाग जातो, याला 3 ने भाग जातो, याला 3 ने जातो, या सर्व संख्यांना 3 ने भाग जातो. म्हणून प्रथम आपल्याला 3 ने या सर्व संख्यांना भाग घालायचा आहे. 3 2 6, 3 त्रिक 9, 3 5 15, 3 7 21, 3 8 24. इथपर्यंत आपण आलो मित्रांनो. आता यामध्ये कोणत्या जास्तीत जास्त संख्यांना कॉमन संख्येने भाग जातो आपल्याला बघायचा आहे. तर मित्रांनो इथे आपण इथे सर्व संख्या क्रमानुसार आलेली आहेत, त्यामुळे इथे कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त संख्येने कोणत्या संख्येने भाग जाईल ते बघायचं. तर 2 घेऊया, बेक बे, 3 3, 5 5, 7 7, बे चौक 8. आता इथे बघा मित्रांनो, इथे 3 घेऊया, 3 इथे भाग गेला, 5 5, 7 7, 4 4. आता इथे काय होणार मित्रांनो, लक्ष द्या, इथे 5, 7 आणि 4 या संख्यांना कॉमन संख्या नाही, या क्रमाने संख्या आहेत, म्हणजे 4, 5 आणि 7 या क्रमाने आलेली संख्या आहेत, याला कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही, त्याच संख्येने यांना भाग जातो. त्यामुळे आपल्याला इथे काय करावं लागेल मित्रांनो, हे इथं आणण्यासाठी जी मांडणी करत बसण्यापेक्षा डायरेक्टली आपल्याला काय करायचं आता मसावी. प्रथम आपल्याला मसावी लिहू. इथे मसावी काय येणार मित्रांनो, कॉमन 3 ने भाग गेलाय, म्हणून मित्रांनो कॉमन 3 हा मसावी आपल्याला मिळाला. आता आपल्याला काय घ्यायचं मित्रांनो, lasavi.
लसावी. तुम्ही म्हणत असाल मित्रांनो की सर इकडे लिहिले नाही इथे खाली, याची काय गरज नाही मित्रांनो. एकदा कारण ह्या नैसर्गिक संख्या आल्या, क्रमाने आलेल्या संख्या मित्रांनो, यांना इथे घेऊन परत यांची मांडणी करा, अजून आपला वेळ घालवा, त्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही इथून इथे गुणाकार करू शकता. आता आपल्याला काय करायचं, डावीकडे सर्व संख्यांचा गुणाकार करायचा आहे. 3 2 3, 3 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले, आता इथपर्यंत आलो आपण, परंतु या 5 आणि 7 आणि 4 या संख्यांना आपल्याला भाग घालवायचा आहे, परंतु या संख्या जशाच तशा येणार कारण तो या क्रमाने आलेल्या आहेत. 4 5 आणि 7, 4 गुणुले 5 गुणुले 7 इथपर्यंत आलो. आता या सर्व संख्यांचा गुणाकार करून आपल्याला आपला लसावी मिळेल. 3 2 6, 6 1 6, 6 12, 7 1 18, 18 इथपर्यंत आलो. 4 5 20, 20 सत्ते 140. आता इथपर्यंत आलो आपण. आता आपल्याला 18 गुणुले 140 करायचं आहे. आता बघा 0 ला 0, 18 0 0, 18 चोक, 8 1 18, 2 36, 18 54, 18 चोक 72, 72 ला 2, हात 4 7, 18 1 18, 18 आणि 7 मित्रांनो 25, किती 25. तर हे आपल्याला मिळालेलं आहे लसावी, लघुत्तम सामायिक विभाजक, आणि आपल्याला मसावी मिळालेला आहे. इथे तुम्हाला समजलं का मित्रांनो याची मांडणी खाली का बरं केली नाही, कारण आपला वेळ जाईल. आपण फक्त इथे काय करणार होतो, आता इथे भाग जात नाही, इथे आपण 5 घेणार, इथे 1 घेणार, इथे 7 घेणार, इथे 4 घेणार, इथे काय करणार, इथे 7 घेणार, इथे 1 घेणार, 7 ने भाग गेला, 404 उरले, इथे अजून परत 4 घेणार, इथे भाग घेणार. म्हणजे आपण गुणाकार काय करणार आहोत इथपर्यंत 5 7 4. आपण तसंच केलं मित्रांनो, फक्त याची मांडणी केली नाही. का बरं की मित्रांनो हे क्रमाने आलेले आहे, त्यामुळे याची मांडणी करायची गरज नाही. आणि हा आपल्याला मिळालेला मसावी आणि आपला 2520 हा आपला लसावी. आता या प्रकारच्या नवीन प्रकरणाकडे lasavi masavi मधीलच एका नवीन भागाकडे बघूया. तर मित्रांनो lasavi masavi मधील आता आपण नवीन भागाकडे वळणार आहोत, त्यामध्ये आपण नवीन प्रकारचे गणिते बघणार आहोत. तर मित्रांनो आपलं पहिले गणित आहे 23 व 83 चा लसावी व मसावी किती. यामध्ये मित्रांनो दोन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला. आता यांचा lasavi आणि masavi काढायचा आहे. तर यांना आपण प्रथम आपला नियम काय आडव्या पद्धतीने मांडून घ्या. 23 आणि 83 या संख्यांना मित्रांनो कोणत्या कॉमन संख्येने भाग जाईल, काय म्हणू, कोणत्या कॉमन संख्येने भाग जाईल. तर मित्रांनो या संख्यांना कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही, कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही. यांना काय करावं लागेल मित्रांनो, डायरेक्ट 23 ने भाग करावा लागेल, 23 एक 23, आणि डायरेक्ट 83 ने भाग करावा लागेल, 83 एक 83. म्हणजे आपल्याला काय मिळाला आपला मसावी, मसावी आपल्याला 1 मिळाला आणि आपल्याला लसावी 23 गुणिले 83 मित्रांनो, 23 ने भाग गेला, तुम्ही चेक मारू शकता तुमच्या मोबाईलमध्ये. 1909 हे आपल्याला आपलं लसावी मिळतो. आता याकडे लक्ष द्या, आपण असं का घेतलं तर मित्रांनो 23 आणि 83ला, 23 आणि 83ला या दोन संख्यांना कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नसल्यामुळे आपण डायरेक्ट 23 घेतलं आणि ही 23 मित्रांनो दोन्ही संख्येला भाग न गेल्यामुळे आपल्याला आपला मसावी मिळाला 1. या संख्येने जर मित्रांनो दोन्ही संख्येला भाग गेला असता तर आपल्याला मसावी आपला काहीतरी वेगळा मिळाला असता, परंतु या 23 ने या दोन संख्यांना भाग जात नाही म्हणून आपल्याला आपलं उत्तर जरा वेगळं मिळाले. अशा प्रकारच्या गणितामध्ये मित्रांनो मसावी हा नेहमी 1 असतो, म्हणजे ज्या संख्यांना एका संख्येने भाग जात नाही त्या संख्यांचा मसावी 1 असणार, म्हणजे कॉमन संख्येने भाग जात नसेल तर त्या संख्यांचा मसावी 1 असेल. आणि डाव्या बाजूकडील सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे आपला लसावी, लसावी आपला मित्रांनो 1909. किती मित्रांनो? 1909. आता हे आपलं पहिलं गणित झालं. आता याच प्रकारे दुसऱ्या गणिताकडे वळूया. तर मित्रांनो या प्रकरणातील आता नवीन गणित आहे सहमूळ संख्यांचा लसावी व मसावी. आणि सहमूळ संख्या म्हणजे या सहमूळ संख्या ज्या असतात या एकमेकाच्या क्रमानुसार आलेल्या असतात. यामध्ये मित्रांनो 9 व 10, काय मित्रांनो 9 व 10 या संख्या मसावी हा लसावीच्या किती पट आहे? काय म्हणजे तुम्ही काय विचारलं मित्रांनो, मसावी हा लसावीच्या किती पट आहे मित्रांनो? 9 आणि 10 या क्रमानुसार आलेल्या संख्या मित्रांनो, याला आपण आपल्या पद्धतीने आडव्या पद्धतीने मांडून घेऊया. 9 10 कोणत्या कॉमन संख्येने भाग जाईल का मित्रांनो? तर जाणार नाही, कारण या क्रमाने आलेले आहेत. यामुळे यांना 9 1 9, 10 10, 10 ने भाग गेला, 10 1 10, म्हणजे आपल्याला आपला मसावी मिळालेला मित्रांनो किती, मसावी किती आहे मित्रांनो? तर कॉमन 1 असणार, कारण कोणत्याच कॉमन संख्येने भाग गेला नसल्यामुळे 1 हा त्याचा मसावी असणार. आणि लसावी किती असणार मित्रांनो? डावीकडील सर्व संख्यांचा गुणाकार 9 गुणिले 10 किती मित्रांनो? 9 गुणिले 10 90. म्हणजे इथे विचारले का आपल्याला मसावी हा लसावीच्या, मसावी हा लसावीच्या, आपल्याला प्रत्येक विचारले मसावी, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, मसावी 1 छेद लसावीच्या किती पट आहे? तर मित्रांनो लसावी किती आहे? 90. हे आपलं आहे फायनल आन्सर. 1/90 हा मसावी लसावीच्या 1/90 पट आहे. आता या प्रकारात आपण दुसरं गणित बघूया, लक्ष द्या. या प्रकारातल्या आपण दुसऱ्या गणिताकडे बघूया. सहमूळ संख्यांचा लसावी मसावी 25 व 26 या संख्या मसावी हा लसावीच्या, काय मित्रांनो मसावी हा लसावीच्या किती पट आहे मित्रांनो, किती पट आहे? आता मगाशी प्रमाणे 25 व 26 यांना आडवी मांडणी करून घ्या. 25 आणि 26 या संख्यांना कॉमन संख्यांना एका संख्येने भाग जातो का? तर नाही. म्हणजे आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळणार आपलं 25 एक 25, 26 ला 26 राहिले, इथे 26 ने भाग गेला, 26 ला 26. आता आपला मसावी किती मिळाला मित्रांनो? मसावी किती मित्रांनो? 1. आणि लसावी लसावी किती मित्रांनो? 25 गुणिले 26, 25 गुणिले 26, कारण आडव्या बाजूच्या संख्यांचा गुणाकार. 25 सक्क 25 सक्क 150, 150ला 0, हातचाले 15, 25 25 25 दोन्ही 50, 50 आणि 15 65. तर हे आपल्याला मिळालं आपलं लसावी. आता मसावी हा लसावीचे किती पट आहे म्हटले मित्रांनो, म्हणजे मसावी हा नेहमी वर येणार, कारण मसावी अगोदर म्हटले किती पट कोणाच्या विचारले मित्रांनो, लसावीच्या किती पट विचारले, म्हणजे लसावी खाली असणार. लसावी किती आपली 650, मसावी किती आहे 1, म्हणजे मित्रांनो 1/650 पट असणार. किती? 1/650 पट असणार. आता यामध्ये मित्रांनो, यामध्ये गणितामध्ये काय असतं मित्रांनो, हा मसावी आणि ह्या लसावीची जागा काय असते मित्रांनो, चेंज असते. काय असते? चेंज असते. इथे काय असतं मित्रांनो, लसावी असतो. आपण या गणितामध्ये आपण शिकणार आहोत आणि त्याच्यानंतर दुसरं गणित बघणार. इथे लसावी हा मसावीच्या मित्रांनो, मसावीच्या म्हटले. मगाशी काय होतं मित्रांनो, मसावी हा लसावीच्या होतं. आता काय म्हटले, लसावी हा मसावीच्या म्हटले. मग या इथे काय करायचं मित्रांनो, आपल्याला हे मगाशीच्या गणिताचं उत्तर आहे. आता आपल्याला इथे बघायचं आहे. इथे काय म्हटले, लसावी अगोदर म्हटले मित्रांनो, म्हणजे लसावी हा नेहमी वर येणार. 650/1 म्हणजे किती पट मित्रांनो, 650 पट. ही या गणिताचं उत्तर असणार. आणि मगाशीच्या सुरुवातीच्या गणिताला आपण चेंज करायच्या अगोदर जे आपलं होतं मसावी हा लसावीच्या, त्याचं उत्तर 1/650 पट असणार. किती? 1/650 पट. आणि या गणिताचं उत्तर किती आहे? 650 पट. आता आपण इथे चेंज केलेलं होतं, आता न चेंज करता दुसऱ्या गणितावर तुम्हाला समजावून सांगतो, लक्ष द्या. तर मित्रांनो आता आपण दुसरं गणित बघूया. 10 व 11 या संख्या लसावी हा मसावीच्या किती पट आहे? काय म्हटले मित्रांनो, 10 या संख्या 10 व 11 लसावी हा मसावीच्या, लसावी हा मसावीच्या. प्रथम आपण काय करूया, आडव्या पद्धतीने मांडून घेऊया. 10 11 आणि याचा भाग घालूया. एका संख्येने भाग जातो का? तर नाही. प्रथम 10 ने भाग घालूया, 10 1 10 झाले 11 11, 11 ने भाग घालूया, 11 1 11. म्हणजे आता आपल्याला आपला मसावी मिळाला. मसावी किती आहे मित्रांनो? मसावी किती? 1 असणार. आता लसावी, लसावी किती मित्रांनो? 10 गुणिले 11, 10 गुणिले 11 किती झाले मित्रांनो? 110.
हा आपला लसावी मिळाला. आता विचारलं का होतं आपल्याला लसावी? लसावी हा मसावीच्या म्हटले म्हणजे मसावी यावेळेस काय होणार मित्रांनो? खालच्या साईडला येणार, म्हणजे भागाकार छेदामध्ये येणार आणि लसावी हा वर राहणार. लसावी किती आहे मित्रांनो? 110 छेद लसावी किती आहे? 110 आणि मसावी किती आहे मित्रांनो? 1 बरोबर 110 छेद 1, 110 छेद 1 म्हणजे मित्रांनो 110 पट असणार. हे आपलं आहे उत्तर. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि सोप्या सोप्या गणिती ट्रिक्ससाठी आपले lakshya khaki vardi हे युट्यूब चॅनल नक्की जॉईन करा. हा लसावी मसावीचा भाग 1 आहे. आपण पुढच्या भाग 2 मध्ये याच्यापेक्षाही अवघडातील अवघड गणिते सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे आपण बघणार आहोत. त्यासाठी lakshya khaki vardi YouTube channel join नक्की करा. जय हिंद.